नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITCMAARSमध्ये आपलं स्वागत आहे. मी सचिन सोनवणे, ITCचा प्रतिनिधी. आज आपण जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील एका हातेड या गावात आलेलो आहोत. तर आपण या ठिकाणी एका शेतकरी मित्राच्या शेतात आलेलो आहोत. तर आपण बघू शकता, हे समोर जे यंत्रणा आहे, जुगाडू यंत्रणा म्हणून म्हणतो आपण. तर या यंत्राद्वारे पेरणी केली जाते बैलजोडीने. आता उन्हाळी कांदा लागवडची तयारी चालत आहे. तर या ठिकाणी आपण या यंत्रामध्ये खत वगैरे टाकून एका साईडला आणि एका साईडला बियाणे टाकून आपण पेरणी करू शकतो. तर या पद्धतीने या यंत्राद्वारे पेरणी केली जाते. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ITCMAARS download करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.